नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आज बाहेर अगदी सुंदर वातावरण होतं, पाऊस नव्हता. सकाळी सकाळी पहिल्यांदा माझं काम असतं काच उघडून गॅलरी बघणे आणि बाहेरची फ्रेश हवा घेणे. गॅलरीत अशी सुंदर मस्त ही फुलं उमलली होती. हे झाड आणून मला 2 महिने झाले आणि त्याची फुलं इतकी सुंदर आली आहेत. फुलं येऊन 15 दिवस झाले पण अजून एकही फूल सुकलेलं नाही. सकाळी सकाळी 5-10 मिनटं कोमट पाणी पीत पीत ह्या झाडांची मस्त थंड हवा मी घेते. त्यानंतर सगळी सकाळची कामं आपटून दार झाडून पुसून काढलं, रांगोळी काढली. गणपती बाप्पांचं घरात आगमन झालेलं होतं. अगदी प्रसन्न वातावरण होतं. गणपती बाप्पा मी इथं देवघराच्या बाजूला छोट्याशा जागेत बसवलेले आहेत. महालक्ष्म्यांसाठी गावी जायचं आहे, त्यामुळे खूप काही साज शृंगार केलेला नाही. साध्या पद्धतीनं गणपती बसवला आहे. गणपतीची पूजा करायची होती, त्यामुळे अर्थातच दुर्वाची जुडी करायची होती. आमच्या खाली गॅलरीत मस्त हिरवळ आहे, तिथून दुर्वा आणल्या होत्या. 21 दुर्वांची जुडी केली. आज मला गणपती बाप्पांसाठी करायचा होता पुरणपोळीचा नैवेद्य, त्यामुळे देवपूजा करण्याच्या आधीच आंघोळ करून मी पुरण शिजण्यासाठी ठेवलं होतं. मस्त दुर्वाची जुडी तयार आहे. दुर्वा गणपती बाप्पांना वाहिल्या, देवपूजा केली, गणपती बाप्पांची आरती केली, मनोभावे त्यांना नमस्कार केला आणि बाकीच्या सकाळच्या कामाला सुरुवात केली. पुरणपोळी करायची होती. गणपती बाप्पांसाठी पुढच्या काही दिवसांचे मोदक मला करून ठेवायचे होते, जे टिकून राहतात. त्यात तळणीचे मोदक मी केले होते, पान मोदक केले होते, सोबतच आपले डाळव्याचे मोदक केले होते. बेसन पीठ भाजून बेसनाचे मोदकसुद्धा मी करून ठेवले होते. ही सगळी कामं करायची होती. मस्त सकाळची देवपूजा झाली, अगदी प्रसन्न वाटत होतं घरात. देवपूजा झाल्यानंतर पुरण करायला घेतलं. पुरण शिजून तयार होतं. त्यामध्ये गूळ घालून मी पुरणाला चटका दिला आणि पुरण यंत्रातून काढलं. आता पुरण करायला घेतलं. पुरण मी थोडंच केलं होतं, त्यामुळे ते जर असं माझ्याकडून पाणी जास्त झाल्यामुळे पुरण थोडंसं पातळ झालं. पुरण पातळ झाल्यामुळे पुरण पुरण यंत्रातून काढून मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर ते पोळ्या करताना मी बाहेर काढलं. तुम्ही पुरण पातळ झाल्यानंतर काय करताय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कटाची आमटी करायची होती, त्यामुळे लोखंडाच्या कढईत पहिल्यांदा खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर कांदा भाजून घेतला आणि साध्या पद्धतीने मी आमटी करते. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी सोबतच कढीपत्ताने आपण तयार केलेलं हे कांदा, हिरवी मिरची, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबिरीचं वाटण घातलं. वाटण छान परतून झालं की यामध्ये मी थोडासा मिसळ मसाला घालते. आपला घरचा ठेवणीतला काळा मसाला घालायचा, लाल तिखट, हळद घालून या प्रकारे मी आमटी बनवते आणि ही आमटी आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडते. आमटीमध्ये येळवणी मी घालते, जे आपल्या पुरणाची डाळ शिजवल्यानंतर पाणी निघतं आणि थोडीशी पुरणाची जी शिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे ती मिक्सरमध्ये फिरवून हे पाणी बनवायचं आणि याची ही येळवण्याची आमटी खूप आवडते मला. मस्त 10 ते 15 मिनटं दणदणीत उकळून घ्यायची. चवीनुसार मीठ घातलं. थोडीशी थंड झाली की खूप घट्ट होते आणि पातळसुद्धा खूप छान लागते. झणझणीत आमटी तयार होते. कुरडई, पापड सगळं तळून घेतलं.
एक साथ सगळे कामं करायचे होते, त्यामुळे खूप गडबड झाली होती. जवळजवळ मला 3 ते 4 वाजले होते सगळे काम आवरण्यासाठी. कुरडई पापड इथं तळून घेतले. पापड तळताना नैवेद्यात किंवा असे मी नेहमी पापडाची ना घडी घालून त्यांना आधी तोडून घेते. यामुळे काय होतं, पापड चौकोनी आकारात छान तळले जातात. इथं आमचं बाळ आलं होतं मध्येच, त्याला मला चॉकलेट खायला द्यायचं होतं. या प्रकारे तुम्ही बघू शकता, मी याच प्रकारे पापड तळते, त्यामुळे आपल्याला तोडताना ते पापड तुटतसुद्धा नाहीत आणि सोपे जातात. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर आमटीला फोडणी झाली, भात लावला आणि पोळ्या करायला घेतला. इथं मस्त पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या होत्या. आधी गणपती बाप्पांना आणि घरच्या देवाला नैवेद्यासाठी ताट वाढायला घेतलं. सगळा नैवेद्य तयार होता. आज मी नैवेद्यामध्ये भरपूर काही बनवलं होतं. मीठ, लिंबू, काकडीची कोशिंबीर, बटाट्याची भाजी, भजे, आमटी, वरण भात. इथं पेढ्याचे मोदक आहेत, चॉकलेटचे मोदक आहेत, कुरडई, पापड, पुरणाची पोळी. असं मस्त नैवेद्याचं ताट गणपती बाप्पांसाठी तयार होतं. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला, त्यांना नमस्कार केला आणि गावी जायचं होतं, त्यामुळे महालक्ष्म्यांसाठी आवरावर केली, पॅकिंग केली. संध्याकाळीच निघायचं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पोचायचं होतं, त्यामुळे खूप गडबड होती. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.